नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. म्हसवडनगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आपण पाहतोय उमेदवार जे आहेत ते घरोघरी जाऊन प्रचार करतायत. आपण सध्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये आहोत. आपल्यासोबत अभयसिंह जगताप आहेत. अभयसिंह जगताप यांचे 3 उमेदवार शरदचंद्र पवार गटाकडून रिंगणात आहेत आणि त्यांना जोरदार प्रतिसाद मिळतोय, जोरदार पाठिंबा मिळतोय. तुम्ही जर मागं बघितलं तर खूप मोठा मॉब आहे, मोठा जनसमुदाय त्यांच्या मागे आहे. दादा, काय सांगाल, प्रचार सुरू झालाय आणि घरोघरी फिरताय, एवढा मोठा प्रतिसाद मिळतोय.
खरं तर माझ्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला प्रतिसाद म्हसवडकरांनी दिलेला आहे. अगोदर असं एक पिक्चर तयार करण्यात आलं होतं की म्हसवडमध्ये सगळं वन वे होणार, असं काही नाही आहे. लोकांच्या मनात भाजपबद्दल प्रचंड द्वेष आहे आणि हा द्वेष आता मतदानातून व्यक्त होणार आहे. आणि गेले अनेक वर्ष या ठिकाणचे जे आमदार आहेत त्यांनी या म्हसवड शहरासाठी जे निधीच्या घोषणा करतात ते 15 वर्ष होऊन गेली तरी आज पाण्यासाठी 15-15 दिवस माणसांना थांबावं लागतंय. आणि <clears throat> गटराची व्यवस्था, रस्त्याची अवस्था तुम्ही बघितली असेल, अत्यंत घाणीतून लोक इथं घाणीचं साम्राज्य आहे. आता हे असं पिक्चर तयार केलं जातं की म्हसवडच्या मागच्या परिवर्तनच्या पॅनलच्या चुकांमुळे हे झालंय, पण तेच सगळे उमेदवार आता त्यांनी उभा केलेले आहेत. परिवर्तनचेच उमेदवार त्यांच्या पॅनलमधनं उभे आहेत सगळे. आणि मग कसलं परिवर्तन ते करतायत, कसलं विकास ते करणार आहेत? म्हणजे जुनेच उमेदवार घेऊन ते आता निवडणूक लढतायत. आमच्याकडे सगळे नवीन उमेदवार आहेत आणि हे उमेदवार खूप ताकदीनं ही निवडणूक लढवत आहेत आणि लोकांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि लोक आता ह्या भाजपला कंटाळलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल म्हसवडमध्ये खऱ्या अर्थानं सिद्धनाथ नागरिक आघाडीचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येणार आहेत. त्यांचं गर्वाचं घर खाली झाल्याशिवाय राहणार नाही असं मला पूर्ण विश्वास आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.